Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड. युवक घराशेजारी धूत होता गाडी, अचानक विजेच्या धक्क्याने युवकाचा दुर्दैवी मृत्यू, महिलाही थोडक्यात बचावल्या. नाशिक रोडच्या चेहडी येथील घटना. नाशिक रोड परिसरातील चेहडी या परिसरात राहणाऱ्या युवकाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. युवक चक्कर येऊन पडला असल्याचे गृहीत धरून मदतीसाठी गेलेल्या दोन महिलांनाही विजेचा धक्का बसला. दैव बलवत्तर असल्याने या दूर फेकल्या गेल्याने कुटुंबियांनी सांगितले. प्रदीप तानाजी ताजनपुरे असे मृत युवकाचे नाव आहे. तीन दिवसापूर्वी झालेल्या वादळाने चेहडी येथील तानाजी बहिरू ताजनपुरे यांच्या घराशेजारील विजेचा खांब कोसळला. दुरुस्तीसाठी रविवारी दिनांक अकरा रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास प्रदीप तानाजी ताजनपुरे हे घरालगत असलेल्या पत्र्याच्या शेडला लागून त्यांची कार धुत होता. त्याचवेळी त्यास विजेचा धक्का बसला. प्रदीप हे चक्कर येऊन पडल्याने गृहीत धरून घरातील महिलांनी धाव घेत त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या महिलांनाही विजेचा धक्का बसून दूर फेकल्या गेल्या. महिलांनी आरडाओरड केल्यानंतर वीज पुरवठा खंडित करून प्रदीप याला उपचारार्थ बिटको रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून त्यास मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, भाऊजई असा परिवार आहे. या घटनेने संपूर्ण नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.